सर्वांना नमस्कार. आवाज ऐकायला येतोय का? दोन मिनिट फक्त थांबूया. दोन मिनिटामध्ये दोनच मिनिटामध्ये आपण हे फेसबुक लाईव्ह सुरू करूया. दोन मिनिट फक्त वाट पाहू. बरेच जण जॉईन होत आहेत. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. सुरू का करतोय. खरं तर आजचं फेसबुक लाईव्ह येण्याच्या पाठीमागचं मुख्य कारणच हे आहे की कालचा जो शासन निर्णय आलेला आहे, या शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये पुढे काय, पुढील या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये आणि हा शासन निर्णय तातडीनं कसा लागू होईल याच्या संदर्भामध्ये आपण नेमकी कुठली भूमिका घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, नेमकं आपलं स्वतःचं याच्यामधलं योगदान नेमकं काय राहणार आहे, याच्या संदर्भामध्ये सर्वांना माहिती देणं गरजेचे झालेले आहे. सर्वांचं सहकार्य घेणं गरजेचं झालेलं आहे.
कारण शासन निर्णय आला म्हणजे आपलं काम झालं आहे असं कोणीही समजण्याचा गैरसमज करून घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय सेम ॲज it is शासन निर्णय आता माझ्यासमोर मी स्क्रीनवर शासन निर्णय क समोर ठेवलेला आहे. हा शासन निर्णय चौदा ऑक्टोबरला सुद्धा आपला शासन निर्णय असाच आला. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळ बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. या बैठकी या हा शासन निर्णय निर्गमित करत असताना शासनानं त्याच्यामध्येही शेवटचा एक नववा मुद्दा टाकला होता. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये सदर शासन निर्णय मान माननीय मंत्रिमंडळ बैठकाची नाही म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीच्या दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या सहमतीने हा शासन निर्णय काढण्यात आला म्हणून त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये एक हेड दिल्या गेलेले होते आणि या हेडमधून सदरील कर्मचाऱ्यांचा वेतनाचा वेतन अनुदानाचा खर्च भागवण्यात यावा अशा अशा प्रकारचे एक त्या बाबतीमध्येही माहिती क देण्यात आली होती किंवा तरतूद करण्यात आली होती. परंतु नंतर आपण पाहिलं की हा शासन निर्णय शासनाने या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी नको तेवढी दिरंगाई केली, नको तेवढा वेळ क खा घेतला. हा शासन निर्णय आल्याच्या नंतर आमचा जवळपास शिक्षक समन्वय संघामधल्या बहुतांश जणांनी प्रयत्न केले की या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्न करणं नितांत गरजेचं आहे असं वाटून आम्ही पुण्याला संचालक स्तर असेल किंवा आयुक्त कार्यालय असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन प पुकारलं. इतकंच नाही, आयुक्ताला घेराव टाकण्यासाठी आयुक्ताच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं. परंतु असं जरी असलं तरीही शासनानं त्या गोष्टीकडं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. त्याच्या पाठीमागची गोष्टच अशी होती की माझं तर एक त्यामध्ये स्पष्ट मत होतं की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व आमच्या अंशतः अनुदानित बांधव असतील, विना अनुदानित बांधव असतील, जे वीस टक्केसाठी पात्र ठरत होते असे बांधव असतील, त्रुटीपात्र बांधव असतील, या सर्वांनी पुण्याला येणं नितांत गरजेचं होतं त्यावेळेला. खरं तर तिथं क पाच सात हजार लोकांचा मोठा मॉब जर जमा झाला असता तर मला वाटतंय ते त्याच वेळेला अंमलबजावणीचं पत्र निघलं असतं आणि आजच्या घडीला आपल्या सर्वांच्या पदरामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुदान पडलं असतं. परंतु क त्यावेळेला आपल्या बऱ्याचशा बांधवांना असं वाटायला लागलं की त्यावेळेला डिसेंबर महिन्यामध्ये जे अधिवेशन झालं होतं या अधिवेशनामध्ये निधी नाही निधी नाही असं म्हणून एक हूल उठवल्या गेली आणि हूल उठल्याच्या नंतर त्या हुलीच्या पाठीमागं आमचा बांधव नको तेवढा त्याच्या पाठीमागं पळाला आणि मग आपल्याला मुंबईला आंदोलन लावणं, इथं आंदोलन लावणं, तिथं आंदोलन लावणं, इथं हे मंत्रालयामध्ये प पाठपुरावा करावा लागेल असं म्हणून मोठ्या प्रमाणावर लोक त्या दिशेनं वळल्या गेले. खरं तर चोवीस ऑगस्ट दहा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शा शासन निर्णय जर जशास तसा लागू त्यावेळेला झाला असतात किंवा त्याची अंमलबजावणीसाठी आपण पूर्ण प्रयत्न केले असते तर त्याच्यात त्रुटीचा प्रश्न असेल किंवा एक एक ज्या जून दोन हजार चोवीस पासूनचा क अनुदानाचा प्रश्न असेल, हा प्रश्न सहज निकाली निघाला असता. परंतु आता हा इतिहास जमा झालेला आहे. हा शासन निर्णय अधिक्रमित केला गेला कालच्या शासन निर्णयानुसार. आता याच्यातही एक महत्त्वाची बाब सांगतो माझ्या बांधवांनो, अधिक्रमित करण्यासाठी कुठलाही शासन निर्णय शासनानं अधिक्रमित करण्यासाठी एखादा जर शासन निर्णय त्याच एखाद्या गव्हर्नमेंटनं जर काढलेला असेल आणि तोच जर अधिक्रमित करायचा असेल तर त्याच्यासाठीही बाय प्रोसिजर आहे. कारण असा शासन निर्णय एक दुसरा शासन निर्णय काढून तो शासन निर्णय अधिक्रमित होत नाही, परंतु आता सध्या केलेला आहे शासनाने, त्यामुळं आपण आता त्याच्यावर जास्तीची चर्चा करत बसणार नाही. आता आपल्यासमोर प्रश्न आहे की काल आलेला जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीनं कशी करता येईल, कारण परत आपल्या आपला अनुभव पाठीमागचा अनुभव जो झालेला आहे त्या अनुभवासारखा आपला हा अनुभव आता नकोय. कारण त्याच्यासाठी आता आपल्याला खूप खूप का काळजीपूर्वक पावलं समोर टाकावी लागणार आहेत. त्याच्यातलं पहिलं पाऊल रा असं राहणार आहे की आपण उद्याचा उद्या गणपती बसतायत, परवाच्या दिवशीचा एक दिवस आहे वर्किंग डेचा आणि शुक्रवारचा वर्किंग डे आहे. कारण गणपती बसल्याच्या नंतर शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या आल्या. मध्ये काय होत असतं की बरेचसे कर्मचारी गणपती बसण्याची सुट्टी आणि समोरचे एखादे दोन सुट्टी टाकून अशा सलग सुट्ट्या घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं कदाचित उद्या परवा तेरवा या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये आपल्याला जास्तीचे कर्मचारी किंवा अधिकारी सापडणार नाहीत.
त्याच्यामुळं आपण काय विचार करतोय की येत्या सोमवार किंवा मंगळवारी येत्या सोमवारी किंवा मंगळवारी या दिवशी आपण पुण्याला जाऊन सदरील शासन निर्णयाच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये संचालक साहेब असतील, दोन्ही संचालक साहेब आणि आयुक्त साहेब यांची आपण क भेट घेऊन तातडीनं सेम डेला कसा याच्या बाबतीमध्ये अंमलबजावणीचं पत्र काढता येईल हे आपण पाहणार आहोत. कारण जोपर्यंत अंमलबजावणीचं पुण्यावरूनचं पत्र निघणार नाही तोपर्यंत आपल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होणार नाही. आता जे पत्र आलं क लातूर जिल्ह्याचं, लातूर जिल्ह्यातल्या शिक्षण अधिकाऱ्यानं खरं तर ती एक आउट ऑफ वे जाऊन त्यांनी ते पत्र काढलेलं आहे की तातडीनं सदरील शासन निर्णयानुसार प्रस्ताव दाखल करा म्हणून. परंतु ही काय बाय प्रोसिजर नाही. बाय प्रोसिजर आपल्याला पुण्यावरून तातडीनं संचालक साहेबाचा एक आदेश काढा काढायचा आहे. हा आदेश निघाल्याच्या नंतर खाली आपण जास्तीत जास्त पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आत आपण या संदर्भामध्ये या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठीचं वेतनाच्या संदर्भातली जी गोष्ट आहे ती करून घेण्याचा प्रयत्न करू, हे मला मला वाटतंय, प्रामाणिकपणे वाटतंय. त्याच्यामुळं सर्वांनी कुठंही आता बेसावध राहायचं नाही, कारण बेसावध राहिलं तर आपला घात होणार म्हणजे होणार हे शंभर टक्के. कारण या शासन निर्णयानुसार पाठीमागचं जवळपास तेरा महिन्याचं आपलं वेतन का खाल्ल्या गेलं. त्रुटीवाल्यांचा एक नको असलं क म्हणजे त्रुटीवाल्यांचा जो एक टप्पा जाणीवपूर्वक गव्हर्नमेंटनं क या ठिकाणी नाकारला, हाही मग मोठा विषय त्यामध्ये निर्माण केला या शासन निर्णयानुसार. खरं तर या ठिकाणी बरेच जण त्रुटीचा त्रुटीचा हा विषय लावून धरतायत. माझा स्पष्ट म्हणणं आहे त्रुटीच्या बांधवांना, कारण याच्या बाबतीमध्ये कुठल्याही शिक्षक समन्वय संघानं या बाबतीमध्ये शिक्षक समन्वय संघातल्या एखाद्याही माणसानं त्रुटीचं काम होऊ नये म्हणून कधीही चुकीचे प्रयत्न केले नाही. त्यामुळं त्रुटीच्या बाबतीमध्ये जेही या शासन निर्णयामध्ये शासनानं भूमिका घेतली ती सर्वथा चुकीची आहे, हे आमचं सर्वांचं मत आहे. कारण शासनानं ती भूमिका अशा प्रकारची भूमिका घेणं ही नितांत चुकीचं होतं, कारण त्याच्यासाठीचा काय खूप मोठा निधी लागणार नव्हता, नव्वद कोटीपर्यंतचा निधी लागणार होता. एवढ्या निधीमध्ये त्रुटीचा विषय निकाली निघाला असता. परंतु माझं एक त्रुटीपात्र बांधवांना नम्र विनंती आहे, समन्वयकांच्या नावानं खडे फोडण्यापेक्षा काही गोष्टी ज्या ज्यांनी चुकीच्या केलेल्या आहेत त्या चुकीच्या लोक लोकांना लोकांच्या संदर्भामध्ये त्यांना तुम्ही जाब विचारणं नितांत गरजेचं आहे की नाही?
कारण नको असलेली गोष्ट खरं म्हणजे तर या ठिकाणी आम्ही वारंवार अगोदरच मी बोंबलत होतो, अरे बाबा व्हॉट्सअप फेसबुक याच्यावर इंस्टाग्रामवर बोंबलू नका ना तुम्ही. बोंबलायचं असेल तर आपण प्रत्यक्ष भेटू सगळेजण, सगळेजण एकत्रित येऊ, एकत्रित येऊन चर्चा करू, चर्चा करून त्याच्यातून काय मार्ग काढायचा आहे ते आपण ठरवू. परंतु नको तेवढा घरबशा लोकांनी नको तेवढी त्या व्हॉट्सअप फेसबुकवर चर्चा रंगवली, नको तेवढी गव्हर्नमेंटच्या डोक्यामध्ये ही गोष्ट काढून दिली आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की आज आपल्याला त्रुटीचा नको ती गोष्ट आपल्यासमोर पाहायला भेटायला सुरुवात झाली. असं ती गोष्ट झाली झाली का आता त्याच्या बाबतीमध्ये जास्तीचं बोलायची मला वाटत नाही की जास्तीचं बोललं पाहिजे. परंतु एक गोष्ट त्रुटीच्या बांधवांच्या बाबतीमध्ये आपण मात्र निश्चितपणानं का का करणार आहोत. पहिले बांध बांधवांनो, सर्व अंशतः अनुदानित बांधवांनो आणि नवीन टप्प्यावाल्या बांधवांनो, माझी नम्र विनंती आहे की पहिले हा टप्पा कसा पदरात पाडून घेता येईल हे पाहायचं आहे आपल्याला. आता हे पेमेंट आलेला टप्पा कसा पदरात पाडून घेता येईल हे पहिले पाहायचं आहे. कारण आपल्या छोट्याशा चुकीमुळं परत गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आम्हाला कोली द्या द्यायची इच्छा सध्या तरी नाही. कारण जर आम्ही अशाच प्रकारचं क एकमेकामध्ये क लढण्याचा प्रयत्न केला किंवा आम्हाला भेटलं नाही मग दुसऱ्याला भेटत आहे, अरे जे भेटतंय सध्या ते पहिले घ्या आणि जे भेटणार नाही त्याच्यासाठी आपण लढूया. काय मग त्याच्यासाठी लढण्यासाठीच आमच्या का माझा आज सकाळपासून बऱ्याचशा आमच्या मुख्य समन्वयकासोबत बोलणं चालू आहे की आता सध्या आपला जो टप्पा आलेला आहे हा टप्पा मग तो त्रुटीचा एक टप्पा का असेना तो टप्पा तो मिळाला पाहिजे, त्याचा त्याचं पेमेंट आमच्या अकाउंटला आलं पाहिजे. हे आम्ही एक दीड महिन्याच्या आतमध्ये ही सगळी प्रोसिजर करून क हा टप्पा आपण आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ. आणि त्याच्यानंतर बांधवांनो, जेवढे त्रुटीच्या त्रुटीपात्र शाळा आहेत, ज्या त्रुटीमध्ये पात्र ठरलेल्या होत्या, ज्या दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार पात्र ठरलेल्या होत्या, ज्यांना तीस दिवसामध्ये आपल्या फाईल त्रुटी पूर्तता करायला सांगितलेलं होतं, अशा जेवढ्या शाळा पात्र झालेल्या आहेत या सर्व शाळा आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ज्या त्रुटीपात्र शाळा आहेत या सर्व शाळांना शासनानं तातडीनं अनुदान द्यावं याच्यासाठी आपण मोठा संघर्ष उभा करण्याचा विचार करतोय. आमचं सगळं शिक्षक समन्वय संघाच्या जवळपास पदाधिकाऱ्यांचं बोलणं झालं आणि त्या बोलण्यामधून आम्ही असं ठरवलंय की सध्या पहिले आम्ही त्रुट सध्याचा जो आमचा प्रश्न आहे की हा टप्पा आलेला टप्पा आम्हाला तातडीनं मिळवून घ्यायचा आहे.
आणि हा मिळवून घेतल्याच्या नंतर हा एकदा आपल्या अकाउंटला येऊन पडला, ह्या एक अकाउंटला येऊन पडला की मग आपण निश्चिंत झालो की आपला एक टप्पा फिक्स झालेला आहे. नंतर आपण त्याच्या संदर्भामध्ये आम्ही समन्वय संघाचे मुख्य पदाधिकारी, आमचं ठरलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये काय करायचं. मी फेसबुक लाईव्हमध्ये त्या बाबतीमध्ये काही बोलणार नाही, कारण क ही गोष्ट काय बोलून आम्ही क नको तेवढा घर बसायला ही गोष्ट आम्हाला सांगण्याची गरज वाटत नाही. तर बांधवांनो, जेवढे माझे आता सगळे जेवढे बांधव क नवीन टप्प्यासाठी पात्र ठरलेले आहेत या सर्वांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो की नवीन टप्पा आपल्याला लागू झालेला आहे. या टप्प्यावर या शासन निर्णयामध्ये, कालच्या शासन निर्णयामध्ये निधीसहित, खरं तर पहिल्याही शासन निर्णयामध्ये तेच होतं, मी बोंबलू बोंबलू सांगत होतो बाबा रे, निधीसहित पहिलाही शासन निर्णय दिलेला होता, आपल्याला फक्त अंमलबजावणीचं पत्र काढायचं होतं. आता या शासन निर्णयामध्ये सुद्धा तशा प्रकारचा आता निधी त्यानं प्रत्येक पॅरेग्राफला निधी दिलेला आहे की वाढीव वीस टक्केच्या ज्या साठ टक्केच्या शाळा आहेत त्याच्यासाठी तीनशे चार कोटीचा म्हणजे नवीन वीस टक्केच्या शाळा आहेत, अशा ज्या वीस टक्केवर शाळा आहेत त्यांना नवीन वीस टक्केचा वाढीव टप्पा तीनशे चार कोटी, चाळीस टक्केवर शाळा आहे त्यांना साठ टक्केसाठीचं जवळपास दोनशे शहात्तर कोटी आणि साठ टक्केवरून ऐंशी टक्केवरच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी तीनशे एक्केचाळीस कोटी आणि नवीन ज्या शाळा येणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी अठ्ठेचाळीस कोटी अशा प्रकारचं शासनानं बजेट दिलेलं आहे. आता याच्यामध्ये बजेट दिलेलं आहे. उद्या आयुक्तानं किंवा संचालकांना असं म्हणता कामा नये की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची निधीची तरतूद नाही. त्याच्यासाठी बांधवांनो, आपण मंगळवारी येत्या पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारी मोठ्या संख्येनं त्रुटीपात्र बांधवांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे, त्रुटीपात्र बांधवांना सुद्धा नम्र विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये हा टप्पा आलेला टप्पा मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करा बांधवांनो. काय कारण एक गोष्ट मिळवायची, कारण आपण का बोट धरलं तर मनगट धरणारे माणसं आहोत. शासनानं आपल्या आपल्या शासनाचं आपल्या हातामध्ये बोट आलेलं आहे, शंभर टक्के आपण मनगट धरू, मनगट धरून नंतर क कमरेला हात घालू. त्याच्यासाठी माझी नम्र विनंती आहे, कोणीही असं क हे कोण पंकज नवघरे कोणी माफ करणार नाही, म्हणजे नेमका घात कोणी केला असं म्हणताय त्रुटीपात्र बांधवांचा. अरे ज्या लोकांनी घात केला त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बोललं पाहिजे आणि तेही क ज्यांनी या याच्या बाबतीमध्ये आर्थिक व्यवहार केला केलेला आहे अशा लोकांना तुम्ही धारेवर धरलं पाहिजेत. त्याच्या त्या आर्थिक व्यवहारामुळं आणि घाणेरड्या गोष्टीमुळं नको ती गोष्ट तिथं ओपन झाली.
शासनाकडे ओपन झाले आणि त्यामुळं ही समोर ही गोष्ट आलेली आहे. नको त्या गोष्टी करायच्या आणि नको तिथं तोंड मारायचं, ही चुकीची गोष्ट होती ना. शिवराम मस्के त्यावेळेला बोंबलू बोंबलू सांगत होता, अरे बाबा चला रे पुण्याला चला, पुण्यामध्ये बसा. पाच सहा हजार लोक आले असते तर सगळ्याचा प्रश्न चौदा ऑक्टोबरच्या चोवीस चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार लागला असता की नसता नसता. काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलू नका. काही समन्वयकांनीच घात केला. पंकज नवघरे, तुम्ही जर समजत असाल तर कोण आहेत ते समन्वयक आम्हाला सांगा, आम्ही त्यांना सा निश्चितपणानं बोलूत. आणि तुम्ही जर तुम्हाला माहीत असतील त्याचे नावं तर तेही नावंही सांगा, आमच्यासमोर उघड करा. उगा कोणाच्याही कोणाच्याही विनाकामाचं कोणावरही टीका टिप्पणी करू नका. आणि आलेला टप्पा, स्वतःचा आलेला टप्पाही विनाकामाचा वाया घालू नका. काय कारण जी गोष्ट आजपर्यंत हा ज्या ही गोष्ट लांबण्याचं कारण का कारण म्हणजे नको तेवढी आम्ही व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर चर्चा रंगवली, त्याच ते याच्या पाठीमागचं कारण आहे. नसता आमचा एवढाही टप्पा गेला नसता. एवढं मोठं तर नको तेवढं मोठं जे एक आठ आणि नऊ जुलैला आंदोलन करावं लागलं, त्या आंदोलन करण्याच्या पाठीमागेही अशाच प्रकारची काही मनोवृत्ती होती. अरे बस झालं ना, आता किती दिवस या या गोष्टी करत राहणार आहात? जे आता सध्या दिलंय गव्हर्नमेंटनं ते घ्या आणि जे गव्हर्नमेंटनं दिलेलं नाही त्याच्यासाठी आपण लढूत ना. त्या लढण्यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांना प्रेरित करू आणि आम्ही ठरवूत ना त्याच्यामध्ये शंभर टक्के त्रुटी पात्र बांधवांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी येत्या पंधरा दिवसाच्या आत आमचं एक म्हणजे सविस्तर अशा प्रकारचं नियोजन ठरणार आहे. त्याच्यामुळं परत परत त्रुटी बा पात्र बांधवांना माझी नम्र विनंती आहे की अशा प्रकारची कुठलीही भूमिका तुम्ही आता फेसबुक, वा व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर घेऊ नका. काहीतरी आता ताई घरबसे लोकच ही जास्तीची गो गोष्टी रंगव रंगवत बसतात, तर ही गोष्ट करू नका. आणि जास्तीत जास्त संख्येनं पुण्याला येत्या मंगळवारी दुपारी बारा वाजता सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे, ही एक आपल्याला नम्र विनंती करतोय. कारण हा जर शासन निर्णयाची अंमलबजावणी जर लांबली तर मग समजायचं की आपला डिसेंबर महिना आपल्याला परत पाहावा लागेल. त्याच्यासाठी बांधवांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्या गणपती बसतायत, गणपती बाप्पा आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाही हे मला खात्रीशीर माहीत आहे. आपण येत्या मंगळवारी जाऊन याच्या संदर्भामध्ये आयुक्त संचालक साहेबाकडून अंमलबजावणीचा आदेश काढण्यासाठी संचालक साहेबांना भाग पाडून, परंतु तुमची संख्या मात्र जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आली तर ही गोष्ट होईल असं मला वाटतंय. याच्यापेक्षा या शासन निर्णयाचं खरं म्हणजे तर विश्लेषण करण्यासारखा हा शासन निर्णय नाही, कारण चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आज it is जशाला तसा टाकलेला आहे. फक्त त्रुटीच्या बांधवांचा एक टप्पा वगळून आणि एक ज्या एक जून दोन हजार चोवीसचा आपलं त्या दिवसापासूनचा लागू असलेला टप्पा वगळून या दोन गोष्टी वगळल्या तर आज it is गव्हर्नमेंटनं जशाला तसा कॉपी पेस्ट केलेला हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी फक्त आपण प्रयत्न करूया. त्रुटीच्या शुद्धीपत्रकाच्या संदर्भामध्ये पंधरा दिवसाच्या आत आम्ही खरं तर आज समन्वयक सगळेच बोललोत आम्ही एकमेकासोबत आणि पंधरा दिवसाच्या आत त्रुटीच्या संदर्भामध्ये आम्ही निश्चित निर्णय घेणार आहोत की आपल्याला कायदेशीर मार्गानं कुठली गोष्ट करता येईल आणि त्रुटीचा टप्पा कसा वाढीव टप्पा मिळवता येईल हे आपण पाहूया. परंतु ज्या ज्या लोकांनी काही जे व्यवहार जर कोणत्या लोकांसोबत केले असतील तर तुम्ही सरळ त्या लोकांना प्रश्न विचारा. आमचं स्पष्ट मत आहे की ज्या लोकांसोबत काही लोकांनी व्यवहार केलेत म्हणून ऐकायला भेटलं आम्हाला, त्या लोकांना जा विचारा, काय रे बाबा कशामुळं झालं आमचं असं, ते विचारा त्यांना प्रश्न. दुसऱ्याचे विनाकामाचं समन्वय संघ असा, समन्वय संघ तसा, या फालतू गोष्टी करत बसू नका, हे मला आपल्याला नम्रपणानं सांगायचं आहे. फक्त पुण्याला आपल्याला मंगळवारी जायचं आहे, शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचं पत्र काढायचं आहे. याच्यासाठीच मला आपल्यासोबत थोडंसं या दहा पंधरा मिनिट बोलायचं होतं. एवढंच बोलून मी माझं बोलणं या ठिकाणी संपवतो. धन्यवाद, नमस्कार.